नमस्कार कोण तुम्ही बोला काय झाले आऊ उठा असं बसू नका इथ खुर्चीवर बसा नाही नग नाही तर बर आहे हो बसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोला बुद्धे बोला काय झाले आमच्या एक व्यक्ती शिकून लय मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हणून मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांसनी बघायला हे पहा तुमचा भक्त फार लावून भेटायला आलाय या ओ काय करताय हेच मला संपवायचंय व्यक्ती पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळेच सांगतोय ऐकतच नाही या बसा बसा हे घ्या पाणी नाही ना ग तुम्ही वर त्याला तिच्या आम्ही खालच्या जातीचे आता जडी न पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पायक आहोत घ्या पाणी वा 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 फार सुंदर नमस्कार नमस्कार या टिपणीस या अनंत गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख टिपणीसांचा एक लेख मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की तळ्याचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा काय चला तयारी लागला आणि तुम्ही पण येणार ना माझा बाबा साहेब किता म्हणल मी तिथं बिन चला मान्य करे हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा मिस्टर <wwww> आंबेडकर तुम्हाला या भागात पडेल काय भागात पडेल रे हा तुला धडक शिकवतो हे बिगेट चल ठीक आहे तुम्हाला या भागात पडेल हा आधी सांगून थांबा शांत हो आपण इकडे भांडायला आलोय का माफी बाबासाहेब पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागत हे मोठ दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत हो। आहोत आज या महाडच्या धर्तीवर चौदार तळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केला आहे तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई महाडच्या तळ्याच पाणी पेटल ग